करण्यात आलेली आहे. दरम्यान चौथा थर हळूहळू आठ थराच्या दिशेने आपली घौडदौड सुरू ठेवताना दिसतोय. फारच सुंदर आणि शिस्तबद्ध असे एक, दोन, तीन आणि चार थर या ठिकाणी आपल्याला आंबेवाडी या काळा चौकीतल्या मंडळाकडून पाहायला मिळत आहे. दरम्यान एक, दोन, तीन, चार, पाच, पाचवा थर स्थिरावलेला आहे. दरम्यान सहा, मला वाटतं टिबल एक्क्याचं सुवर्ण असं दीप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार. आणि हो, खरंच एक, दोन, तीन, चार, पाच आणि हा टिबल एक्का फारच सुंदर. जोरदार टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत आंबेवाडी यांच्यासाठी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठवा थर.